हे आहे रिद्धी सिद्धी टॉवर चऱ्होलीमधलं. इथे ना दोन ते तीन दिवस पालखी थांबलेली असते आणि पालखीचा इथे इतका सुंदर कार्यक्रम नियोजन केलेलं असतं. दोन ते दोन तीन दिवस कसे जातात हेच कळत नाही आहे. दोन ते तीन दिवस इथे भजन, कीर्तन, भारूड, इतकं सगळं काही वातावरण भक्तिमय झालं होतं, खूप भक्तिमय झालं होतं. आणि ही पालखीचं सगळी सोय करण्यासाठी एक ते दीड महिन्यापासून इथे तयारी चालू केलेली असते. ज्यावेळेस पालखी निघणार असते त्याच्या पहिल्या दिवशी इथे असतो मस्त भोजनाचा कार्यक्रम, म्हणजे प्रसादाचा कार्यक्रम असतो. इथे सगळेजण इथे प्रसादासाठी इथे जमा होतात. म्हणजे वारकरी तर वारकरी असतातच, पण सगळ्या बिल्डिंगमधल्या सगळ्या लोकांना इथे जेवणासाठी आमंत्रण दिलेलं असतं. प्रसादासाठी सगळे लांब लांबून पाहुणे बोलवलेले असतात. त्याच्यामुळे इथलचं वातावरण असं भक्तिमय पण झालेलं असतं आणि सगळेजण एकत्रही येतात इथे. तर बघा तुम्ही, जेवणाची सोय ही इतकी सुंदर पद्धतीने केलेली असते आणि इथे सगळेजण मदत करतात, म्हणजे आपलाच कार्यक्रम आहे असं समजून बिल्डिंगमधले सगळेजण इथे तयारीला लागतात आणि एक ते दीड महिन्यापासून येणाऱ्या वारीसाठी झटत असतात. कारण वारी यायची, dindi यायची म्हणल्यावर तो आनंद इथे वेगळाच असतो. आणि सगळ्या दिंडीच्या लोकांसाठी इथे इतकी सोय करतात, इथे खूप सोय करतात. म्हणजे कोणत्याही वारकऱ्याला कसलाही त्रास होऊ नये याची ते दक्षता घेतात. आणि नंतर मग वारी निघताना येथे होतो असा प्रसादाचा कार्यक्रम. त्याच्यामुळे इथलचे सेक्रेटरी, रिद्धी सिद्धीचे सगळेच जण इतके चांगल्या पद्धतीने सगळी सोय करतात आणि आग्रह करून करून सगळ्यांना इथे प्रसादासाठी बोलवतात. तर त्याच्यामुळे इथलचं वातावरण असं खूपच चांगलं असतं. आणि बघा तुम्हाला दिसतच असेल की किती सगळेजण हेल्प करतात आणि आपल्याच कार्यक्रम आहे, आपल्या घरचा कार्यक्रम आहे असं समजून सगळेजण मेहनत घेतात. कारण की याच सोहळ्यासाठी ह्यांनी एक ते दीड महिना मेहनत घेतलेली असते आणि तो सोहळा इथे चालू असतो. रिद्धी सिद्धीमध्ये जर तुम्ही कधी आलात दिंडीच्या वेळेस तर तुम्हाला कळेल की इथे इथलचे सगळेजण किती प्रेमळ आहेत आणि दिंडीसाठी, वारीसाठी सगळे किती मेहनत घेतात. आणि इथे आलेल्या दिंडीतले सगळे वारकरी पण खूप खुश होतात आणि आम्हाला खूप आशीर्वाद देऊन जातात. तर अशी आहे रिद्धी सिद्धीमधली dindi यात्रा. आता तुम्हाला मी बरेचसे व्हिडिओ पण टाकलेले आहेत की रिद्धी सिद्धीमध्ये dindi यात्रा कशी असते, भारूड कसं असतं, कीर्तन कसं असतं. आणि इथलच्या आलेल्या सगळ्या जणांनी आपल्या यूट्यूबवर, फेसबुकसाठी पोवाडा म्हणून दाखवला, भजन म्हणून दाखवलं, कीर्तन म्हणून दाखवलं. नंतर आम्ही त्यांचा भारुडाचा कार्यक्रम होता तो पण सुद्धा लाईव्ह दाखवला होता. तर त्याच्यामुळे ते पण सगळेजण खुश होते. आणि आज दाखवला आहे की इथे स्वयंपाक कसा होतो, परत इथे जेवणासाठी किती मंडळी जमा होतात आणि किती आचारी लोकं पण खूप एक्सपर्ट असतात इथलचे. आणि मेन म्हणजे हे सगळं काही पाहणारी टीम जी रिद्धी सिद्धीची आहे ती खूप छान पद्धतीने नियोजन करते आणि त्याच्यामुळे सगळं रिद्धी सिद्धीचं वातावरण एकदम असं भारी वाटतं. आणि परत आत्ताची dindi गेल्यावर परत नव्याने परत वाट पाहायची सुरुवात होते, पुढच्या वेळेस dindi कधी येणार. तर त्याच्यामुळे आमच्या दिंडीचा कार्यक्रम हा असा भारी चालतो आणि सगळेजण नंतर परत आठवण काढत राहतात की आपल्याकडची dindi कशी होती. ही आठवण आता महिनोन महिने चालते आणि dindi परत यायची आम्ही वाट बघतो, कारण की दिंडीसारखा सोहळा परत तसा दुसरा होत नाही. त्याच्यामुळे दिंडीची वाट बघणं आम्हाला खूप खूप आवडतं, कारण मलाही आवडतं दिंडीमध्ये सहभागी होऊन त्यांचे सगळे असे व्हिडिओ काढणं खूप आवडतं. त्याच्यामुळे मी तर मिस करत नाही आहे आणि मी दाखवायचा प्रयत्न करते की खरंच दिंडीमध्ये लोकांना किती मेहनत पण घेतात सगळेजण आणि सगळ्या वारकऱ्यांची सोय व्यवस्थित करतात की त्यांना त्रास होऊ नये ह्याच्यासाठी सगळेजण झटत असतात. तर त्याच्यामुळे बघा आमच्या रिद्धी सिद्धीचे हे सगळेजण किती असं स्वतःहून इथे उभं राहून सगळं नियोजन बघत असतात आणि स्वतःहून सगळी मेहनत घेऊन हा कार्यक्रम सक्सेस होण्याचा प्रयत्न करतात. तर अशी आहे आमच्या रिद्धी सिद्धीमधले सगळेजण, खूप चांगले आहेत सगळे आणि दिंडीची एवढी सेवा करणारे सगळेजण असल्यामुळे खूप भारी वाटतं. जे वारकरी आले त्यांना पण भारी वाटतं, आम्हाला पण भारी वाटतं. आणि वारकरी इथे थांबले त्याच्यामुळं हे जागा पण अशी पवित्र म्हणून अशी वाटली जाते. खूप छान वाटतं इथे दिंडीचे इतके लोक इथे थांबतात, त्याच्यामुळं खूप सुंदर वाटतं. त्यांचं प्रेम प्रेमळ असतात दिंडीतले लोक पण खूप प्रेमळ असतात, त्याच्यामुळे इथलचं वातावरण असं भक्तिमय झालेलं असतं. आणि बघा तुम्ही, अशी झाली आमची यावेळेस दोन हजार पंचवीसची dindi आणि आता ह्याच्या बरेचसे व्हिडिओ अजून मी टाकणार आहे. तर त्याच्यामुळे बघा आमच्या रिद्धी सिद्धीमधल्या सगळ्या लोकांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण इतका मोठं नियोजन करणं सोपी गोष्ट नाही आहे आणि तेवढ्याच मार्गाने बघा सगळेजण.